आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण नोकरी जाहिरात कट्टा चॅनलमध्ये पाहणार आहोत नवीन रिक्रुटमेंट, जिल्हा रुग्णालय भरती 2025, सातारा इथून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर सातारा जिल्हा रुग्णालयमध्ये विविध पदांकरता भरती निघालेली आहे. त्या संदर्भामध्ये नुकतीच नोटिफिकेशन जाहीर झालेली आहे. ते बघण्या अगोदर आपलं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की सबस्क्राईब करा. तर जिल्हा रुग्णालय सातारामध्ये चार तीन पदं आहेत. त्याच्यामध्ये ICTC counsellor त्याची एक जागा आहे, वेतन आहे 21,000 रुपये. ART staff nurse याच्या पदाकरता जागा आहे एक, याचं वेतन आहे 21,000 रुपये. त्यानंतर ART medical officer याच्याकरता एक जागा आहे, वेतन आहे 72,000 रुपये. तर या पदांकरता शैक्षणिक पात्रता काय आहे बघूया. ICTC counsellor पदाकरता graduate degree in psychology oblique social work oblique psychology oblique anthropology oblique human development oblique nursing मध्ये शैक्षणिक पात्रता हवी आहे. ART staff nurse या पदाकरता BSc nursing or GNM ही शैक्षणिक पात्रता हवी आहे. तर ART medical officer या पदाकरता MBBS degree असणं आवश्यक आहे. यानंतर या पदाला जर अर्ज आपल्याला दाखल करायचा असेल तर तो ऑफलाईन पद्धतीने अर्ज दाखल करायचा आहे. याची वयोमर्यादा ही कमाल वयोमर्यादा 60 वर्ष इतकी आहे. तसेच नोकरीचे ठिकाण हे सातारा राहील. त्याचप्रमाणे निवड प्रक्रिया जी आहे ती पहिले दोन पोस्ट ज्या आहेत त्या पहिल्या दोन पोस्ट करता एक्झामिनेशन अँड इंटरव्ह्यू, म्हणजे ह्या दोन पोस्ट ICTC counsellor आणि ART staff nurse या पदाकरता तुम्हाला रिटन एक्झामिनेशन प्लस इंटरव्ह्यू आहे. तसंच तिसरी पोस्ट जी आहे त्या तिसऱ्या पोस्ट करता ART medical officer या पोस्ट करता फक्त इंटरव्ह्यू आहे. तर अर्ज दाखल करण्याचा जो पत्ता आहे तो Civil Surgeon, SKNP Civil Hospital, room number 26, सदर बाजार, सातारा, पिनकोड 415001 या पत्त्यावरती तुम्हाला हा अर्ज दाखल करायचा आहे. तसेच या संदर्भातली जी अधिकृत नोटिफिकेशन आहे ती नोटिफिकेशन www.satara.gov.in या वेबसाईटवरती सुद्धा दिलेली आहे. तर आपल्याला या संदर्भातली जी अधिकृत वेब नोटिफिकेशन आहे ते आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्याला काही शंका असतील तर आम्हाला नक्की कॉमेंट करा, जेणेकरून तुम्हाला या पदाकरता अप्लाय करायचं असेल, काही अडचण असतील तर नक्की तुम्हाला मदत होईल. आणि हा व्हिडिओ गरजू विद्यार्थ्यांपर्यंत किंवा गरजू पात्र लोकांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.